ए पेपरवाले, चला आजची ताजा खबर, ताजा खबर, चला वाचा. दैनिक पुण्यनगरी रोज वाचा. देऊ का पुण्यनगरी पेपर?
अरे येडायस काय खोळायस? आजच्या मोबाईलच्या जमान्यामध्ये पेपर कोण वाचतंय काय?
दादासाहेब, कसं आहे माहीत आहे का, ज्याला वाचनाची आवड आहे तो वाचणारच. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पेपरनं आजपर्यंत आपल्याला सगळे काही दिले, आपल्याकडनं कुठं काय घेतलंय?
लई शहाणा आहेस, चल निघेत ना.
आता मी जगणारच नाही. आज मी मरणार म्हणजे मरणारच.
अक्षबाई, एका बाईच्या अंगात आलं. अगं सुने, अगं कुठं चालली ते तर सांग की.
चाललो मरायला.
अगं मग कुचकी दोरी घेऊन कुठे चालले? जाड दोरी घेऊन जा की. तिच्या बायला काता पाई. अगं थांब की. आता काय झालं मराला?
मला हिरो कंपनीची प्लेजर गाडी पाहिजे.
बस एवढंच? चल तू घरला, तुला घेऊन देतो. बस इथं बस. तुला प्लेजर गाडी पाहिजे का?
होय.
तू फक्त 3 महिने थांबू शकतेस का?
मला 3 वर्ष झालं गाडी भेटना गेल्या आणि आता 3 महिन्यानं गाडी भेटते होय?
अगं भेटणार की, त्याच्यात काय एवढं? पुण्यनगरीचा महाधमाका ऑफर चालू होणार आहे. 2 कोटी 51 लाखाचं बक्षीस वाटप करणार आहेत. हिरो कंपनीची प्लेजर आहेत 25, 1000 मिक्सर आहेत, हेल्मेट, बेडशीट बिडशीट लय. आणि शेवट बक्षीस काय माहीत आहे? 8000 छत्रे आहेत. आणि टोटल बक्षीस वाटप किती आहे? 17,925.
मग त्याच्यासाठी काय करावं लागतंय?
अगं त्याला काही करायचं नाही. 15 ऑगस्टपासून 30 नोव्हेंबरपर्यंत 105 दिवस पुण्यनगरी रोज एक पेपर घ्यायचा आपण. त्याच्यामध्ये 105 कुपन छापणार आहे त्याने 105 दिवसाचे. त्याच्यामध्ये 5 कुपन गोल्डन कुपन असणार आहेत, 100 कुपन रेग्युलर कुपन. तर काय करायचं सांगतो तुला, साधी सोपी गोष्ट. 86 कुपन दिलेल्या रिकाम्या तक्त्यावर चिटकावायचं आणि 4 गोल्डन कुपन, हां 90 कुपन झाले. ते 90 कुपनचा तक्ता घ्यायचं आणि जवळच्या पुण्यनगरीच्या कार्यालयात जमा करायचं.
बर बर, मी आता रोज पुण्यनगरी पेपर घेते.
टळली रे बाबा, बोला वाचले माझे 1 लाख रुपये. बरं झालं, चला जेवायला तर मिळते आजच्या दिवस. पुण्यनगरी पेपरवाले जिंका 2 कोटी 51 लाखाचा महाधमाका. चला या या पेपर घ्या, चला पळा पळा पळा. हे घ्या, थांबा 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 देतो. हे घ्या, हे घ्या.
ओ पेपरवाले मामा, ओ पेपरवाले मामा, थांबा. 5 पुण्यनगरी पेपर द्या हो.
संपलं की पेपर.
द्या की 5 पुण्यनगरी पेपर, मला बक्षीस जिंकायचं आहे हो.
घ्या की हो, 5 काय 10 पेपर घ्या. तर भावांनो, तुमची बायको रोज तुम्हाला गाडी पाहिजे, मिक्सर पाहिजे, बेडशीट पाहिजे, बॅग पाहिजे जर म्हणत असेल तर रोज पुण्यनगरी पेपर घ्या, कुपन कट करा आणि चिटकावा आणि जिंका लाखोंचे बक्षीस आणि बायकोचं तोंड कायमचं बंद करा. का रागानं बघलेस आणि जे काय आहे ते खरंच बोललो की.